असोनिया ज्ञानी बुद्धिमती द्यावे आरोग्य मोरेश्वरा.
ईश्वरा हो, ओ, ईश्वरा धीरे धीरे ओ जी.
ओम नमो नायका, नमन माझे पांडुरंगा.
पांडुरंगा हो, आनजी.
लागतो कथेच्या प्रसंगा आरती मोरेश्वरा.
ईश्वर हो धीरजी, आनजी हो जी.
तिकडे बाबे तिकडे भंडार खोबऱ्याच्या राशी. नमस्कार माझा त्या मार्तंड मल्हारीसी.
मल्हारीशी हो, त्या मल्हारीशी.
तिकडे बाबे तिकडे हळदी कुंकवाच्या
राशी हो.
नमस्कार माझा त्या तुळजा भवानीशी हो.
भवानीशी हो, त्या तुळजापूरच्या भवानीशी रजी.
चला बाई चला. म्हणून मेहरबान आपल्या समोर जागरण गोंधळ
या ठिकाणी पारंपरिक लोककलेचा गोंधळाचा प्रकार या ठिकाणी आम्ही
सादर करीत
साजरा करत आहेत.
वा रे वा, याला म्हणते बाई जागरण गोंधळ.
वा रे वा, बाई बारीक. मल्हारवारी
मोतियाने द्यावे भरून.
मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियाने द्यावे भरून. मल्हारवारी मोतियाने द्यावे भरून.
नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियाने द्यावे भरून, नाहीतर देवा जातो मी देवा सोडून.
म्हणून सनी बघा, या ठिकाणी ज्या ठिकाणी पारंपरिक गोंधळाचा कार्यक्रम चालत असतो त्या ठिकाणी घट भरलेला असतो.
आई.
हा.
पण आपण आज या ठिकाणी स्टेजवरती आहे.
बर.
पण ज्या ठिकाणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी प्रत्येकाच्या
हा. बर.
प्रत्येकाच्या घरामध्ये जागरण गोंधळ हे झालंच पाहिजे.
प्रत्येकाचं खंडोबा हे कुलदैवत असतं आई
आणि जागरण गोंधळ होणं म्हणजे घरामध्ये सुख शांती लाभणार हे जागरण गोंधळ असतं.
हा. हा.
येळकोट येळकोट.
जय
जय मल्हार.
अरे सदानंदाचा
येळकोट.
लोकाळी वाईच्या नावानं
चांगले.
मल्हार वारी मोतियान
मोतियान द्यावे भरून.
अरे नाही तर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियान द्यावे भरून, नाहीतर देवा जातो मी देवा सोडून.
स्टॉपिंग. तर या ठिकाणी या गोंधळामधून सनी आपण या ठिकाणी त्या आंबा भवानीला कोण्या प्रकारे बोलावला पाहिजे?
हा.
कोण्या बरकरी बोलवलं पाहिजे दिवाना?
होय ग अंबाबाई आज यावे गोंधळ,
वे गोंधळाला,
होय ग अंबाबाई आज
यावे गोंधळाला, गोंधळाला जरा वाजवा संबळाला,
अहो यावे गोंधळाला, जरा यावे गोंधळाला, जरा वाजवा संबळाला.
यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला, यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
होय ग अंबाबाई आज यावे गोंधळाला,
ऐ अंबाबाई आज यावे गोंधळाला,
होय ग अंबाबाई आज यावे गोंधळाला,
ऐ अंबाबाई आज यावे गोंधळाला,
अरे यावे गोंधळाला जरा वाजवा अरे यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
संबळाला, यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला, यावे गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
ओ आई ग अंबाबाई तुझा देवारा सोन्याचा,
आई अंबाबाई तुझा देवारा सोन्याचा,
ओ आई ग अंबाबाई तुझा देवारा सोन्याचा.
आई अंबाबाई तुझा देवारा सोन्याचा.
बोल तुळजापूर भवानी आईचा.
उदे उदे.
अतिशय छान. इथं थांबा.